होता. आंदोलनाच्या मागचं नक्की कारण काय?
खरं म्हणजे आज आम्ही पोलीस आयुक्तालय मीरा भाईंदर वसई विरार यांच्याकडे निवेदन देण्यासाठी आम्ही अ, पायी आंदोलन अ, म्हणजे जाणार होतो, तरी त्या प्रशासनाने तात्पुरते गांभीर्याने दखल घेऊन आम्हाला वर्सावामध्येच मिटिंग दिली आणि स्वतः ट्रॅफिक पी I आणि ए सी पी त्यासोबतच मीरा भाईंदर महानगरपालिकेचे अ, बांधकामातले अ, अधिकारी हे स्वतः आले आणि माझ्यासोबत इकडे अ, ठाणा घोडबंदर रोडचे मनसेचे पदाधिकारी तसंच मीरा भाईंदरचे मनसेचे पदाधिकारी ह्यासोबत आले आणि ही जी समस्या आहे ही गेल्या अनेक वर्षापासून आहे. खरं म्हणजे आता आज आम्ही अ, आंदोलनचं पुकारलं त्याच्यानंतर त्यांची धावपळ चालू गेली आणि आता महानगरपालिकेने आता असं आम्हाला लेखी किंवा अ, पोलीसपर्यंत लेखी दिले की सहा तारखेपासून या रोडचं काम चालू होणार आहे. तर सहा तारखेपासून ते आठ तारखेपर्यंत खडीकरण आणि दहा तारीखपासून ते चौदा तारीखपासून डांबरीकरणाचं नियोजन केलेलं आहे. म्हणजे असं मला समजत नाही की आम्ही जेव्हा आंदोलन पुकारायचं तेव्हा यांना जाग येते, तेव्हा यांना रस्ते दिसतात. एवढा ट्रॅफिक जाम आहे, चार चार दिवस झालं सतत ट्रॅफिक जाम आहे, पंधरा किलोमीटरची लाईन गेलेली आहे. ज्यांना हे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे त्यांनी सुद्धा याची गांभीर्यता किती आहे आणि हे.